आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या पवित्र भूमीत नंदी महाराजांना कसायांच्या दावणीला बांधणाऱ्या सोलापूर महानगरपालिकेच्या कोंडवाडा विभागाचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दल सोलापूरच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार पूनम गेट येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची सुरुवात बजरंग दलाच्या घोषणांनी करण्यात आली. त्यानंतर सोलापूर महानगरपालिका कोंडवाडा प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. संघटनेच्या वरिष्ठांनी घडलेल्या घटनेबाबत आपापले मनोगत व्यक्त केले. एकतीस डिसेंबर रोजी जुना विडी घरकुल भागातील सागर चौक येथून एक कंकरेज जातीचे नंदी सोलापूर महानगरपालिकेच्या कोंडवाडा विभागातील कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर मोकाट फिरत असताना गाडीत नेले. त्यानंतर तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बजरंग दलातील गोरक्षकांनी त्या नंदीची विचारपूस करण्यासाठी सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे गेले असता त्यांनी आम्हाला हा विभाग अतिरिक्त आयुक्त तैमूर मुलाणी यांच्याकडे येतो असे सांगितले. त्या आधारावर आम्ही अतिरिक्त आयुक्त अधीक्षक तैमूर मुलाणी यांच्याकडे गेलो असता त्यांनी सदर घटनेची चौकशी करून तुम्हाला मंगळवारपर्यंत योग्य उत्तर देईन असा समज देऊन पाठवले. पुन्हा मंगळवारी अतिरिक्त आयुक्त तैमूर मुलाणी यांच्याकडे सांगितल्याप्रमाणे गेलो असता त्यांनी टाळाटाळ करून उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर कोंडवाडा प्रमुख मल्लीनाथ तोडकर यांना बोलावून घेतले. कोंडवाडा प्रमुखांनी देखील मान्य केले की मी त्या गोवंश मालकाचे कुठल्याही प्रकारचे पुरावे न घेता सदर गोवंश हे त्यांच्या स्वाधीन केले, ही माझी चूक झाली, अशी चूक पुन्हा होणार नाही. त्याचवेळेस बजरंग दलातील गोरक्षकांनी कोंडवाडा अधिकारी मल्लीनाथ तोडकर यांच्याकडे आणखीन एक मागणी केली की तुम्ही ज्या व्यक्तीला ते कंकरेज जातीचे नंदी बैल दिले आहे त्या व्यक्तीला महापालिकेत बोलवा असे म्हटल्यानंतर त्यांनी इनामदार नामक व्यक्तीला बोलावून घेतले. त्या व्यक्तीला पाहता क्षणी बजरंग दलातील गोरक्षकांच्या लक्षात आले की या व्यक्तीवर बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हैदराबाद रोड येथे टाटा मरीन गाडीमधून अवैधरित्या गोवंश तस्करी करत असताना M I D C police station अंतर्गत गुन्हा दाखल आहे. असे असताना देखील कोंडवाडा विभागाने कंकरेज जातीचा नंदी बैल एका कसायाच्या स्वाधीन केलाच कसा असा प्रश्न बजरंग दलातील गोरक्षकांना भेडसावत आहे. याच प्रश्नाची दाद मागण्यासाठी सर्व बजरंग दलातील पदाधिकारी, गोरक्षक आणि हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार पूनम गेट जिल्हा परिषद येथे ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनाप्रसंगी बजरंग दल जिल्हा सहसंयोजक नागेश बंडी, बजरंग दल जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी, बजरंग दल जिल्हा सुरक्षा प्रमुख शीतल परदेशी, बजरंग दल जिल्हा सह गोरक्षा प्रमुख पवनकुमार कोमटी, एल आर जी प्रतिष्ठानचे सतीश सिरसिल्ला, हिंदू जनजागृती समितीचे संदीप ढगे यांची उपस्थिती होती.
उठो जवानो देश की वसुंधरा पुकारती, देश है पुकारता पुकारती माँ भारती, देश है पुकारता पुकारती माँ भारती, देश है पुकारता पुकार.
सोलापूर महानगरपालिकेचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो सोलापूर महानगर.
कसायांना मदत केली व त्यांनी आम्हाला पुरावा स्वतः पुरावे दिलेत की या व्यक्तीला आम्ही ही नंदीबैल दिलाय. ज्या व्यक्तीला त्यांनी समोर केलाय तो व्यक्ती बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी तस टाटा मरीन कारमध्ये तस्करी करताना सापडला गेलाय. त्या व्यक्तीला कोंडवाडा प्रशासनाने नंदीबैल कापायला दिला, ही शोकांतिका आहे. तर माझी महानगरपालिका सोलापूर महानगरपालिका आयुक्त मॅडम यांना विनंती आहे, मागणी आहे की सदर घटनेत जे कोंडवाडा अधिकारी कर्मचारी आरोपी आहेत त्यांच्यावर बडतर्फीचा बडतर्फ तत्काळ बडतर्फ करण्यात यावं व त्यांच्यावर फौजदार गुन्हा दाखल करण्यात यावा. जय श्रीराम, जय गोमाता.
माझं नाव नागेश प्रभाकर बंडी, बजरंग दल जिल्हा गोरक्ष प्रमुख. हा महानगरपालिका प्रशासन कोंडवाडाच्या अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो की आपण कुठलाही कारभार, अंधाधुंदी कारभार केला तर बजरंग दल गप्प बसणार नाही. बजरंग दल तुम्हाला जसा पाहिजे तसं प्रत्युत्तर द्यायला तयार आहे. बजरंग दल कायद्याच्या चौकटीत.